पिंपरी चिंचवड शहरात भारतीय जनता पक्षाने शहरातील टँकर लॉबीला पोचण्यासाठी आम्हाला पाण्यापासून दूर ठेवलं, असा आरोप आम आदमी पक्षाचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष तसेच प्रभाग क्रमांक सव्वीस मधील उमेदवार रविराज काळे यांनी केला आहे. रविराज काळे स्वतः आम आदमी पक्षाच्या वतीने पिंपरी चिंचवड महापालिका प्रभाग क्रमांक सव्वीस मधून निवडणुकीच्या रिंगणात उभे असून त्यांनी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील जवळपास एकशे चौतीस सोसायट्यांना टँकरमुक्त सोसायटी करण्याची हमी दिली आहे. मी महापालिकेत निवडून आल्यानंतर मी जर टँकरमुक्त सोसायटी केली नाही तर माझ्यावर थेट फसवणुकीचे गुन्हे दाखल करा, असं आव्हान देखील रविराज काळे यांनी मतदारांना केलेलं आहे. आम आदमी पक्षाचा जाहीरनामा आणि निर्णय हे लोकहिताचे असल्याने या निवडणुकीत पिंपरी चिंचवडकर आम आदमी पक्षाच्या पाठीशी निश्चितच उभे राहतील, असा विश्वास देखील रविराज काळे यांनी व्यक्त केला आहे.
अ, आत्तापर्यंत आम्ही pimplenilakh असेल, कसपटे वस्ती असेल, वाकड असेल, येथील सर्व नागरिकांशी, सर्व मतदारांशी वन टू वन त्यांना पर्सनली भेटून त्यांच्याकडनं त्यांना आम्ही आम आदमी पार्टीचा जो काही आमचा अजेंडा आहे, पिंपरी चिंचवड शहरात आम्हाला जे काही कामं करायचे आहेत तर ती कामं करण्याचा आम्ही सर्वच मतदारांना वन टू वन करून त्यांना आम्ही आमचा जाहीरनामा असेल, बाकीच्या सर्व गोष्टी सांगतोय. आत्ता सध्यासुद्धा मी पि कसपटे वस्ती येथील सोसायट्यांच्या सकाळपासून मी एक तीन चार सोसायट्यांना व्हिजिट दिली, तर त्या सोसायट्यांना आत्तापर्यंत आम्ही एकशे चौतीस सोसायट्यांना अशी टँकरमुक्त सोसायटीची जी गॅरंटी आम्ही त्यांना देतोय आणि हे जर आम्ही फुलफिल केलं नाही तर तुम्ही आमच्यावर गुन्हा देखील दाखल करू शकता, हे आश्वासन आम्ही सोसायट्यांच्या अ, सर्व सोसायटी चेअरमनच्या नावाने आम्ही त्यांना देतोय. आणि हा बदल आम्हाला कुठेतरी टँकर लॉबी इथं कोणाला तरी भाजपला ही टँकर लॉबी पोसायची आहे, त्याच्यामुळंच जाणून बुजून हे अ, सोसायटीधारकांना पाणी कमी देणं आणि आमच्या ना सर्वच मतदारांना पाणी कमी देणं हे भाजप हे जाणून बुजून करते. प्रभाग सव्वीसमध्ये चारही नगरसेवकांनी मागच्या वेळेस भाजपचं नेतृत्व केलेलं आहे, त्याच्यामुळे भाजप त्यावेळेस भाजपने सुद्धा हाच नारा दिला होता की आम्ही सर्वांना मुबलक प्रमाणात आणि मोठ्या प्रमाणात पा पाणी देऊ. तर भाजपा याच्यामध्ये पूर्णपणे सपशेल अपयशी ठरलेले आहे. मी त्यांच्यावर हा थेट आरोप करेन की ह्यांनी टँकर लॉबी पोचण्यासाठीच आम्हाला पाण्यापासून कुठेतरी वंचित ठेवलेलं आहे. आम्ही सर्वच मतदारांना अ, तिसरा पर्याय देण्याचा प्रयत्न आम्ही त्यांना केलेला आहे. आता अ, मतदार राजा हा राजा असल्यामुळं त्याला आम्ही अ, फक्त विनंतीच करू शकतो की मतदार रूपी आशीर्वाद आम्हाला अ, आम आदमी पार्टीच्या सर्वच उमेदवारांना मिळावा आणि प्रभाग क्रमांक सव्वीसमधून मी स्वतः निवडणूक लढतोय तर मला त्यांचा आशीर्वाद मिळावा एवढंच आम्ही सर्वांना आव्हान करतोय. आणि त्यांच्याकडनं नक्कीच यावेळी आम्हाला अ, कुठेतरी भाजपला कंटाळून बाकी इतर राजकीय पक्षांना कंटाळून ते आमच्या पाठीशी येतील असा विश्वास कुठेतरी वाटतो. आणि आत्ता सध्या भाजपचे नगरसेवक म्हणा किंवा राष्ट्रवादीचे नगरसेवक म्हणा, हे आत्ता जिंकून आल्यानंतर कोणी शाश्वती शाश्वती देऊ शकत नाही की ते त्याच पक्षामध्ये राहतील. आम्ही तीन दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून आम्ही एक शपथ घेतली आणि आम्ही त्यावेळेस सांगितलं की आम्ही आम्ही जिंकलो हारलो तरीसुद्धा आम्ही आम आदमी पार्टी सोडणार नाही, कायमस्वरूपी आम आदमी पार्टीसोबत राहू.